हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणीनं सगळ्याचं जेवण? ह्या का माझं आताच काम उरकलं, आवारलं सगळं, जेवण केलं. पण काय आहे, आमच्याकडं आहे ना, काय पावसाने लय लावून धरलंय भावा बहिणीनं. पुरी गेले शाळेत. हा, काय माहित बाय त्यांच्याकडे आहे का नाही. असल सगळ्या महाराष्ट्रातच चाललाय, लय पाऊस चाललाय भाऊ बहिणीनं. ही काय तुम्हाला सांगते, जेवण केलं आताच आणि बसली. त्याच्यात काय झालंय माहितीये का, हॉलमधल्या लाईटीचा जरा काहीतरी प्रॉब्लेम झालाय बघा. तेवढीच एकच पिन चालू आहे, गणपती बाप्पा बसला आहे ना तेवढंच एक चालू आहे, नाही तर हो का फॅन ही काही चालू होत नाही. बोर्ड मध्ये पण लाईट आहे पण <coughs> लाईटच लागा नाही, बल्ब पण लागना आणि ही काय टूप पण लागना. बोर्डात लाईट आहे, फॅन पण चालू आहे ना, काहीच व्हायना. आणि ती अंडरग्राऊंड लाईट आहे ना, त्याच्यामुळं काय त्यातलं समजाना. तर आवारलंय सगळं हो का, गणपती बाप्पाचं पण चाललंय. झाडझुकच लावते थांबा, ती लय हळूहळू लागतंय ना. हा, आपलं गणपती बाप्पा. आणि त्याच्यात तेवढीच तेवढीच पिन चालू आहे, तेवढंच लाईट चालू आहे बघा भावा बहिणीनं. आणि थंड तर एवढी वाजती की त्याचं नाव तीच. तरी अजून आता हो का स्वयंपाकाचा ही म्हणजे किचन मधलं राहिलाय अजून बराच पसारा. आता अजून पाऊस tip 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 सारखं सारखं चाललंय, बंदच नाही हो का. कपडे ही धुवून टाकले तर कधी वाळत्यात का नाही कोणास ठाव, काय होतंय कोणास ठाव कपड्याचं. दाखवते तुम्हाला कसं काय वातावरण आमच्याकडे चाललंय भाऊ बहिणीनं. हा, लय डेंजर, गार सुटलं गार, थंड वाजून यायला लागली माणसाला हो का. कपडे तर वाळत नसते, ते मी धुवून टाकले ती खरं, पण वाळत नसतात कपडे बघा आता. भांडी त्याच्यावर खाटवर ही केले ती खाटनं भांडी मुळं ती बाहेरच आहे. आता एक ताई मला म्हणतात, पूनम ताई खाट घरात घ्या का, त्या खाटाचं तर काय ध्यान राहीना, ती भांडी ही ठेवावं लागतात ना, त्याच्यामुळं ती खाट बाहेरच ठेवलेली आहे. भांडी लय घासायची पडते ती भावा बहिणीनो, त्याच्यामुळं मग ती घासली ना पटापटा सगळी आणि खाटव तिथं पालती घातली ना की मग वाळत्यात ना चांगली, मग वाळली की घरात नेऊन लावायला जमत्यात, त्याच्यामुळं.
तर हो का बसली आता भाऊ बहिणीनं जेवण केलं आणि बसली. डोकसं फिक्स काय नाही विचारलं. बघू आता डोक्याचं थंड वाजायला लागली मला वातावरणामुळं. आणि असल्या दिवसात काय होतं, वात उठतो ना माणसाचा, शरीरातला वात. तर कुणा कुणाच्या गावाला पाऊस चाललाय नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. आता काल तुमच्या दाजीला आणला फोन, दाजी झाला खुश. हा, आणि खुश झाला पण दाजीला सवय आहे भाऊ बहिणीनं. आता काल म्हणताय की नाही पाहिजे मला तुझा फोन, नाही पाहिजे तर नाही पाहिजे. होय भाऊ बहिणीनं, ठेवून जावा घरी, कशाला डोकं खायचं काम करायचं. म्हणून मी नादाला लागत नाही नवऱ्याच्या. हा, मग नाही पाहिजे तर घेऊनच कशाला जायचं नाही का? अरे तर्रा हो का कसलं वातावरण झालंय बाहेर, दाखवते तुम्हाला. माणसाला काय आहे पूनमताई, हो का दिसतंय का? सकाळी पोरचे धुवून काढला, टोम्या बसतो ना, टोम्याची केस लय पडते ती मग पोरचेला, त्याच्यामुळे धुवावं लागतो ते. हो का कसं चाललंय टुप्पू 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 टुप्पू. हो का शितोड. आबाळाचा तर गाळ झालाय नुसता गाळ. भांडी घातली तिथं ही ती बी भिजली ती. वाळत्याला ताव वाळत्याला भावा बहिणीनं कपडे, काय करायचं मग आता? वलान लांब लचक बांधली म्हणतरी बरं झालंय सुकायला कपड्यांना. अयो आता बसती इथंच. पुरी गेल्या शाळेत. शिवण्या यायची आज लवकरच.
शिवण्याचं आज काहीतरी शाळा म्हणजे 8 वाजता का काय शाळा आहे तिची आज होती आणि 1ला का काय सुटायची काहीतरी आहे तिच्या शाळेत. मग शिवण्या येईल लवकरच. ह्या दोघींना उशीर म्हणजे ह्या रोजच्या टायमालाच आपल्या अपूर्वा आणि पिया. हो का, गार जरत पाय पडल्या तर. काय नाही भावा बहिणीनं, असल्या वातावरणात अंगावर घेऊन झोप वाटतं, गार लागतं ना त्याच्यामुळं. काय नाही, जेवण केलंय आता. त्या लाईटीचं एक बघावं लागेल. ही लाईटीचा एक काय कुटाणा झालाय बघा, लय डोक्याला टेन्शन. काय तर परपंचा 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 वैतागून गेला भावा बहिणीनं ह्या परपंचानं जीव. परपंचा परपंचा करून माणूस खंगून खंगून जातय. पण परपंचात काय काय म्हणतात, केल्याशिवाय मार्ग नाही. प्रत्येकाचं महाग तीच. बटाट्याचं कालवण आणि चपात्या केल्या होत्या आज. आज काय बेत नव्हता बनवला. ही असल्या वादळीचं नाही काय आपल्याला, म्हणजे ही कसं आहे, हातापायाला वात येते तर स्वयंपाक फिपाक करू वाटत नाही असल्या वादळीच. म्हणजे असं ही होतं, चुली पुढं तेवढं बसू वाटतं बघा, पण चूल काय पेटावली नाही. चूल चूल पेटतच नाही असले ह्याची भावा बहिणीनं. चूल पेटायला त्रास देते असल्या दिवसाची. आणि पहिला आता एक 2-4 वर्ष झालं आपल्यापाशी, 4-5 वर्ष झाले गॅस आहे, नाही तर चुलीवरच असल्या दिवसाचा बी स्वयंपाक, नाही तर उपाशी व बसावं लागायचं. पाऊस पाणी आल्यावर सरपण ही बोली असल्यावर कशाच चुलवान पेटतंय आणि काय तावा कशाच काय काय नाही खरं. आज शेरडावाली सुद्धा जनवारीवाली सुद्धा गेली नाहीत. काय कायांची सुटली जनावर, पण काय कायांची जनावर अजून गेलीच नाहीत ह्या पावसामुळं. पावसामुळं जित्राबा खातच नाहीत ना.
वाकून जायचं काम आहे. माणूस बी वाकल अन जित्रा बी वाकत्यात. चला भाऊ बहिणीनं, हा झाले बरं का आता जेवण हे. आता मस्तपैकी थोडा आराम करते. म्हणजे कसं आता शिलाई मशीनचं काम तर काय मी 4-5 दिवस झालं काय केलंच नाही भाऊ बहिणीनं. ही काय होतं माहितीये का, घरातल्या कामाला जास्त वेळ वाकून दिला ना की शिलाई मशीनीच्या कामावर वाकून वेळच म्हणजे बसायला हीच होत नाही, अवसानच येत नाही, त्रास होतो. आणि शिलाई मशीनच्या कामाला जर वेळ दिला ना वाकून तर घरातल्या कामाला एनर्जीच येत नाही वाकून कामं करायला, अशी परिस्थिती निर्माण होते. ती प्रॉब्लेम आहे ना सर्वायकल, त्याच्यामुळं. हो का, ही मा कसं आहे हो, हो का इथं ही झालेलं आहे, हो का इथं काय काय ह्याला भाऊ बहिणीनं कवा नीट होईल ते. हो बाबा, लय वैतागलाय जीव ह्या दुखण्याने. वाकून काम केलं की हो का इथं आग होते, मानत ना अशी पाटी तन तीन कमरपर्यंत, डोक्यापासून ते कमरपर्यंत आणि हातात वेदना, ह्या हातात ह्या हातात दोन्हीकडे बी चालू झालंय ना. तर चला भाऊ बहिणी ना, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आज काय मेकअप फिकअप नाही केलेला मी, आज हाय असंच हाय आपलं साधं सिंपल, साधं सिंपलच खरं चांगलं भावा बहिणीनं. साधं सिंपल राहण्यातच खरी मजा आहे, बरोबर का नाही? तर चला, स्वेटर ही घातलाय थंड वाजते म्हणून.